नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ओल्या खोबऱ्याची एकदम लाल तिखट झणझणीत चटणी. ओल्या खोबरं म्हटलं तर तुम्हाला वाटेल की साऊथ इंडियन चटणी बनवते, पण ती न बनवता मी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते. यात मी ओलं खोबरं घेतलंय किसून. त्यानंतर हे आपल्याला ह्या ओल्या खोबऱ्याबरोबर वाटून घ्यायचंय. हे सुक्या लाल मिरच्या आहेत, ह्या तिखट आहेत, तुम्ही या लाल मिरच्यांमध्ये कोणत्याही घेऊ शकता. आणि लसूण घेतलेला आहे मी, जिरं घेतलंय आणि हे काश्मीरी मिरची पावडर आहे, ज्याने चटणीला छान असा लाल कलर येईल. ही तिखट नाहीये, फक्त कलर येण्यासाठी मी घेतलंय. दुसरा एक्स्ट्रा मसाला मी टाकणार नाहीये. त्यानंतर कांदा, दोन मोठे कांदे घेतलेत आणि टोमॅटो. तर आता मी हे काय करणार आहे, हे सगळं यात टाकणार आहे. या मिरच्या, लसूण आणि जिरं. काश्मीरी मिरची पावडर सुद्धा टाकून घेणार आहे. आणि यातच मीठ टाकायचंय. वाटलं तर आपण नंतर टाकू शकतो, पण मीठ टाकल्यामुळे सगळं पूर्ण ते एकजीव होणार. त्यामुळे आपण आता मीठ टाकून हे पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं. यात कोथिंबीर वगैरे मी काहीच टाकणार नाहीये. ही चटणी तुम्ही साधी खिचडी केली किंवा साधं चपाती बरोबर सुद्धा खाल्ली किंवा भाकरी बरोबर खाल्ली, भाकरी बरोबर खूप छान लागते ही. तर अशा पद्धतीने बनवून बघा. आता मी ही ग्राइंड करून घेते थोडंसं पाणी टाकून. तर मी कढई घेतली आणि त्यात तेल टाकलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि हे मस्त असं मी ग्राइंड करून घेतलंय. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. त्यामुळे काश्मीरी मिरची पावडरचा मी वापर केलाय. आणि जर तुम्हाला काश्मीरी मिरची पावडरचा वापर नसेल करायचा तर लाल कलर येण्यासाठी त्या मिरच्या भेटतात, बेडकी मिरच्या म्हणतात त्याला, तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. मग तुम्हाला लाल मिर्च पावडर वगैरे टाकायची गरज नाहीये. तर त्या मिरच्यांनी सुद्धा छान असा लालसर कलर येतो चटणीला. माझ्याकडे त्या मिरच्या नव्हत्या, ह्या तिखट मिरच्या वापरल्या. यांना कलर नसतो पण तिखटपणा असतो. तर आता मी हा कांदा टाकते.
हे बघा, कांद्याचा कलर आता चेंज होत चाललेला आहे. खूप टेस्टी बनते, नक्की ट्राय करा ही. आणि जर तुम्ही साधी आपली खिचडी बनवली तुरीची डाळ टाकून पिवळी खिचडी बनवली तर त्याबरोबर तर अप्रतिम लागते ही चटणी. किंवा तांदळाची भाकरी तुम्ही खाताय किंवा कोणतीही भाकरी जर तुम्ही खात असाल तर त्याच्याबरोबर सुद्धा ही चटणी खूप छान लागते. कांद्याचा कलर बघा चेंज झालेला आहे, म्हणजे कांदा आपला चांगला तेलात परतवला गेलेला आहे. आता मी हा टोमॅटो टाकून घेते. तर टोमॅटो सुद्धा पूर्ण नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हलकंसं मी मीठ टाकते की जेणेकरून टोमॅटो पटकन नरम होतील. आणि आपण वाटणामध्ये सुद्धा जे वाटण केलंय आपण ओलं खोबरं आणि त्याचं चटणीचं, तर त्यात सुद्धा मीठ टाकले, त्यामुळे आता पुन्हा मी मीठ टाकणार नाहीये. आता मी गॅसचा फ्लेम थोडा कमी करते आणि यावर झाकण ठेवते. दोन तीन मिनिटं आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे कांदा टोमॅटो थोडा आपला नरम होऊन जाईल. आता दोन तीन मिनिटं झालेत आणि मी झाकण काढते. आपले टोमॅटो सुद्धा नरम झाले असतील चांगलेच. हे बघा, छान असे नरम झाले.
आणि हे चांगलं आपलं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला कुठले मसाले टाकायचे नाहीये. आता मी हे वाटण टाकणार आहे लगेच. यात आता मी थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा यात टाकून घेणार आहे. बघा, ही आपली महाराष्ट्रीयन चटणी. साऊथ इंडियन चटणी तर आपण नेहमीच बनवतो आणि ती चटणी बनवली तर आपल्याला ती फक्त इडली बरोबर डोस्याबरोबरच खाता येते. आता आपल्याला हे सुद्धा थोडं पाच सात मिनटं याला वाफ द्यायची आहे की त्याचा मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल, जाईल पूर्णच. आता मी हे जे सगळं वाटण लागलेलं होतं म्हणून मी थोडंसं पाणी टाकलंय आणि यात टाकून घेणार आहे सगळं. आणि चटणी आपल्याला पातळ करायची नाहीये, एकदम सुकवायची आहे ही. पाणी टाकल्यामुळे काय होणार आहे, त्याचं जे कच्चेपणा आहे ते सगळं काही निघून जाईल आणि छान अशी आपली चटणी तयार होईल. आता मीडियम फ्लेमवर मी यावर झाकण ठेवते आणि ही जरा थोडी चटणी आपण सुकवून घेऊया चांगली आणि त्यानंतर बघूया. तर दहा मिनिटं झालेत आणि आपली चटणी सुद्धा रेडी झाली. बघूया आपण. ही बघा, मस्त चटणी आपली तयार झाली आहे. ही बघा अशा पद्धतीने ही तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसता कोरडा भात असेल त्याबरोबर सुद्धा टेस्टी लागणारी चटणी.
हे बघा, तर आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपली ही चटणी रेडी झाली आहे, ओल्या नारळाची मस्त अशी झणझणीत चटणी. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.